रायगड जिल्ह्याच्या कर्जत तालुक्यात कायदेशीर शिक्षणाच्या नव्या युगाची सुरुवात झाली आहे. शेलू येथील वीराचार्य कॅम्पसमध्ये लीला एज्युकेशन सोसायटीतर्फे प्राचार्य मंजुनाथ आचार्य लॉ कॉलेजचं भव्य उद्घाटन दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर पार पडलं. या सोहळ्याला लीला एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष प्राचार्य मंजुनाथ आचार्य प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात कायद्याच्या शिक्षणात शैक्षणिक गुणवत्ता आणि नैतिक मूल्यांचं संतुलन राखण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. या महाविद्यालयात आता 5 आणि 3 वर्षांच्या कायद्याच्या अभ्यासक्रमांना सुरुवात झाली असून मुंबई विद्यापीठाशी संलग्न हे कॉलेज विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं आणि व्यावहारिक कायदेशीर शिक्षण देणार आहे. नेरळ येथील प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट दीपक गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना वकिली क्षेत्रातील सचोटी आणि प्रामाणिकतेचा संदेश दिला, तर अभिनेते राजीव भारद्वाज यांनी विद्यार्थ्यांना उत्कटतेनं आणि समर्पणानं कार्य करण्यासाठी प्रेरित केलं. कॉलेजचे प्राचार्य प्राध्यापक नितीन एच पोटे यांनी सांगितलं की हे कॉलेज केवळ वकील घडवण्यापुरतं मर्यादित नसून जबाबदार, विचारवंत आणि समाजसेवक तयार करण्याचे आमचे ध्येय आहे. त्यांनी मूट कोर्ट आणि इंटर्नशिपच्या संधींचाही उल्लेख केला. लीला एज्युकेशन सोसायटीनं अभियांत्रिकी, पॉलिटेक्निक आणि व्यवस्थापन क्षेत्रानंतर आता कायद्याच्या क्षेत्रात पाऊल टाकत शिक्षण क्षेत्रात एक ऐतिहासिक टप्पा गाठलाय. या उद्घाटन सोहळ्यानं कर्जत तालुक्यातील शेलू परिसरात कायदेशीर शिक्षणाच्या नव्या पर्वाची सुरुवात झाली आहे. प्राचार्य मंजुनाथ आचार्य लॉ कॉलेज म्हणजे शिक्षण, मूल्य आणि न्याय या तिन्हींचा संगम असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. महाराष्ट्र न्यूज 24साठी अजय गायकवाड, कर्जत.